जय सेवालाल आणि जय श्रीराम. सकाळ सकाळ आलता डायरेक्ट सोयाबीन काढायला. किती सहा वाजता निघालतो आणि इथं आलो सात वाजता आणि स- सात वाजता अं, आणि बारा वाजतापर्यंत डायरेक्ट सात एकर काढून टाकलं. आता गोळा क- करायचं राहिले आणि थोडं शिल्लक रा राहिले. आता ते काढ काढायले आणि मी तरी एकदम बाहेर नाही, म्हणजे इथे हिर होती, त्याच्यामध्ये निवांत पोहलो पिवलं आणि आता असं बसलो. काय आता काढून आलो आणि व्हिडिओ काढू म्हणलो तर आता व्हिडिओ काढत बसलो. माणसं तर लय लांब आहे, तुम्हाला दाखवू का माणसं? मग ती शिल्लक रान का शिल्लक रान काढायलेत, काय दिसेना पण गेले बा, एक एक दिसायला वाटते. आणि आ, मग काय निवांत बसलो पोहून पोहून. एवढं आज तर एवढं धगायला लागले ऊन तर ऊन किती नऊ डिग्रीच्या वर वर आहे असं वाटायले. एवढं भयानक असं गरम आहे की काय सांगू तुम्हाला. मग काय असंच बसलो आणि व्हिडिओ काढून म्हणलो तर का आ, माझं तर काय होईल की लॉंग व्हिडिओ अपलोडच होणार गेले, लॉंग व्हिडिओ शॉर्टमध्ये जायले, असं का हो होईल तिकडं नाही गेले. आता यूट्यूबवर असं बघितलं तरी पण का काय माहीत नाही. तर आता कसं ना कसं टाकू आणि बघू म्हणलो तर काय तरी झालं असं वाटायले. तर यूट्यूबवर सगळं टाकून बघितलं तर कुठं दिसेना गेले, कुठं काय झाले. आणि सगळं म्हणायले असं कर असं कर, तर काय पण हो होणार गेले, तसं करून असं करून काही लॉंग व्हिडिओ शॉर्टमध्ये जायले. त्याच्यामुळे मी काय करू तुम्ही सांगा आणि कमेंट करा. तर कुणाला तर माहीत असेल तर कमेंट करा. ही व्हिडिओ आता शॉर्टमध्येच जाते वाटते मला. शॉर्टमध्ये पण गेलं तर कुणी ना कुणी कमेंट करा. लॉंग व्हिडिओ कसं अपलोड करू मला माहीत आहे कसं करायचं, पण त्याच्यामध्ये होणार गेले की लॉंग व्हिडिओ. तर आता वाईस स्टुडिओमध्ये पण बघितलं, वाईस स्टुडिओमधून पण टाकायला नाही गेले, टाकलो तर शॉर्टमध्ये जाईल. तर आता तुम्ही सांगा कसं करू. आणि त्याच्यामुळं मला एकदम असं वाटायले दोन मतलब दहा दहा पंधरा दिवस झा नाही सहा दिवस झालं, सहा दिवसांपासून माझं श- एक पण व्हिडिओ गेले नाहीत. तर आता असंच बसलो आणि कसं यूट्यूबवर बघितलं आणि सगळं यूट्यूबवर बघितलं, यूट्यूबवर सगळं सर्च केलो आणि सगळं बघितलं. तर यूट्यूबवर पण कुणी सांगायला गेले कसं करायचं कसं टाकायचं. तर कुणाला माहीत असेल लॉंग व्हिडिओ शॉर्टमध्ये जाईल तर कसं करायचं आहे, तुम्हाला कुणाला तर माहीत असेल तर प्लीज कमेंट करा. आणि पुन्हा आपण बघू लॉंग व्हिडिओ लॉंग व्हिडिओ जाते का. तर त्याच्यामुळं मी पण ही आ, त्याच्यामुळं ही व्हिडिओ काढलो मी. काय आता सोयाबीन काढताना एवढं भयानक त्याला ते विषय सोडू. आणि सोयाबीन काढताना एकदम भयानक ऊ- ऊन लागले, माणसं तीच काढायले बघा माणसं. आणि ही किती अ, सात एकर काढून टाकलो. ही अ, इकडं थोडे माणसं आहेत आणि हा हिर ह्याच्यामध्ये निवांत पोहलो मी, एवढं भारी वाटेल आता. तर काय सांगू तुम्हाला, पोहून पोहून झालं आणि थोडं राहिलं होतं आणि ही काढून टाकलो, ही काढून टाकलो डायरेक्ट.
आता इकडचं ही मतलब आम्ही सात एकर सात एकरचा पण वर काढलो. काल दहा वाजतापर्यंत सात एकर काढून टाकलं होतं. आज बारा वाजले. एवढं ही वाटेल का आता काय होईल की निघणाच गेले. एवढं फास्ट काढून थांबना पण गेलो आम्ही, तरी पण निघणाच गेली सोयाबीन. आता गोळा करायचं राहिले, आता करणार आहेत. तर मी निवांत बसतो तर आता पबजी खेळत बसायचं, उगा काय टेन्शन नाही. मग ही व्हिडिओ कसं अपलोड करायचं तुम्ही सांगा गाईज, काय उगा डोक्याच्या वरून जाईल. तर कॅमेरा क्वालिटी एकदम भारी येईल का आज, कसं येईल कायच माहीत नाही. नाहीतर रोज बकवास येते, एकदम बकवास. इकडं लांब आलं तर कुणाला काढायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट कमेंटमध्ये नंबर टाका. मी तुम्हाला कुठे यायचं आहे तिथं कदा काय मुरुड कुठं काढायचं तिथं सांगा. मुरुड, काटगाव, फिडगाव, लातूर पितूर कुठं काढायचं तुम्ही सांगा, आणि येऊन काढून टाकता. कसं आजचं व्हिडिओ एवढंच का की मला तेच त्याच्यामध्ये कुणाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करा आणि पुन्हा बघू आपण. तर आजचा ब्लॉग एवढंच. माझा व्हिडिओ अपलोड होणार गेले म्हणून मला तर वेगळं वाटेल. किती सहा पाच दिवसाने एक पण व्हिडिओ अपलोड केलं ना. तर आजचा ब्लॉग एवढंच. बाय गाईस, भेटूया एक नवीन व्हिडिओ.